erandol parola मतदारसंघात पार पडलेल्या निवडणुकीत अपक्ष उमेदवार bhagwan mahajan यांनी अधिकृत पक्षाच्या उमेदवारांना घाम फोडला होता. यातच कार्यकर्त्यांचा उत्साह bhagwan mahajan यांच्या विरोधकांना धडकी भरवणारा होता. विरोधक कार्यकर्ते देखील आक्रमक झाल्याचे पाहावयास मिळत होते. काल महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर सतीश पाटील यांचा कासोदा येथील एका समाजाच्या मातेफिरू कार्यकर्त्याने माळी समाजाबद्दल आक्षेपार्ह पोस्ट केल्याने माळी समाज बांधव आक्रमक झाले आहे. माळी समाजाचे पदाधिकारी व कार्यकर्ते दशरथ महाजन यांनी एरंडोल शहर बंदचे आवाहन व्यावसायिकांना केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. सदर मातेफिरूची पोस्ट देखील जिल्ह्याभरात सर्वत्र व्हायरल होत असून जिल्ह्याभरात सर्वत्र याचे पडसाद उमटू लागले आहेत. याच कृतीचा निषेध म्हणून सर्वत्र बंदचे आवाहन केले जात आहे. काल रात्री पारोळा येथे संतप्त समाज बांधवांनी रास्ता रोको करीत महामार्ग रोखला होता. आज पारोळा शहरात देखील बंद पाळण्याचे आवाहन करण्यात आले आहे. धरणगाव शहरात देखील या कृतीचा निषेध म्हणून शहर बंद करण्यात आले आहे. तसेच धरणगाव पोलिसात या माथेफिरू विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान यात माझा कुणालाही यात संबंध नाही, यात जो कोणी दोषी असेल त्यावर पोलिसांनी कारवाई करावी अशी प्रतिक्रिया डॉक्टर सतीश पाटील यांनी दिली आहे.
एरंडोल शहरातील तमाम व्यावसायिकांना, दुकानदारांना नम्र विनंती की माजी पालकमंत्री आदरणीय सतीश अण्णा पाटील व कासोदा येथील एक माथेफिरू याने माळी समाजाबद्दल जी इंस्टाग्रामवर स्टोरी ठेवून माळी समाजाच्या भावना तसेच समस्त एरंडोलवासी, एरंडोल तालुक्यातील माळी समाजाच्या भावना ज्या दुखावल्या त्याचा निषेध म्हणून आम्ही समस्त माळी समाज व सर्व समाजातील ओबीसी बांधव आपल्या सगळ्या व्यावसायिकांना हात जोडून नम्र विनंती करतो की उद्या या कृतीचा निषेध म्हणून एखादा जबाबदार व्यक्ती जर अशा चुकीच्या गोष्टींना जर खतपाणी घालत असेल आणि स्वतःच्या इंस्टाग्राम पेजवर त्याची स्टोरी लाईक करून ते स्टेटस ठेवत असेल तर अशा लोकप्रतिनिधीचा धिक्कार करण्यासाठी व ती चीड निर्माण करण्यासाठी जनभावना ही तीव्र आहे. त्या जनभावनेचा आदर ठेवून उद्या एरंडोल शहराला कडकडीत बंद करण्याचं आव्हान आम्ही आपल्याला हात जोडून या निमित्ताने करू इच्छितो. उद्या व्यावसायिकांना नम्र विनंती की आपण आपला व्यवसाय बंद ठेवून आपण या कृतीचा निषेध म्हणून आमच्या भावनांचा आदर करून आमच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं अशी आग्रहाची कळकळीची विनंती.
जाहीर निषेध.
जाहीर निषेध.
नमस्कार, मी डॉक्टर सतीश अण्णा पाटील. काल माझ्या इंस्टाग्राम अकाउंटवरून एक चुकीचा पोस्ट टाकण्यात आली होती. माझे इंस्टाग्राम अकाउंट निवडणुकीच्या काळात एका कंपनीला दिले होते आणि ते माझं इंस्टाग्राम हँडल करत होते. त्यांच्याकडून एक पोस्ट ॲक्सेप्ट केली गेली, मात्र त्या पोस्टमध्ये कोणतेही चुकीचे वाक्य नव्हते असं त्यांचं म्हणणं आहे. तीच पोस्ट <clears throat> edit करून काही चुकीचे शब्द त्या पोस्टमध्ये टाकण्यात आले व त्या व्यक्तीनं ही पोस्ट एडिट केली असेल त्या व्यक्तीची चौकशी करण्यात यावी. दुरान्वयानेही देखील यात माझा कुठलाही संबंध नाही. मी आजपर्यंतच्या माझ्या राजकीय जीवनात प्रत्येक समाजाचा आदरच केलेला आहे. चुकीच्या राजकारणात कधीही जातीपातीचं राजकारण केलेलं नाही. तरी देखील या बाबतीत ज्यानं हे केलं असेल त्याची पोलिसांनी चौकशी करावी आणि जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई करावी. धन्यवाद.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी विनोद रोकडे, धरणगाव, जिल्हा Jalgaon.
Loknayak news.